पितृपक्षात सोम प्रदोष व्रताची संधी म्हणजे दुप्पट लाभ अवश्य करा ही एक कृती. नमस्कार मित्रांनो, पितृपक्षाच्या काळात तीस सप्टेंबर रोजी येणारे सोम प्रदोष व्रत अजिबात चुकवू नका. ऐका सविस्तर माहिती. प्रत्येक पक्षातील त्रयोदशीला सूर्यास्त झाल्यानंतर रात्र होण्याच्या पूर्वीचा कालावधी म्हणजे प्रदोष काळ होय. त्यात सध्या पितृपक्ष सुरू असल्याने या तिथीचे महत्त्व दुपटीने वाढले आहे. पितृपक्षातील श्राद्धविधी केल्याने पितरांचे आशीर्वाद आणि सोम प्रदोष व्रत केल्याने महादेवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. देवाधिदेव महादेव स्मशानवासी असल्याने पितरांचा आणि महादेवांचा जवळचा संबंध आहे. या निमित्ताने दोन्हींचे एकत्र पूजन कसे करायचे ते जाणून घेऊ. तीस सप्टेंबर रोजी सोमवारी ही शिव उपासकांची संधी आहे. प्रदोष काळ म्हणजे गोधुली बेल. सूर्यास्ताच्या दरम्यान पूजा केल्यास प्रदोष व्रत अधिक शुभ मानले जाते. प्रदोष व्रत भोले शंकर भगवान शिव यांना समर्पित असल्याचे मानले जाते. सोमवारी आगमन झाल्यामुळे त्याला सोमप्रदोष म्हणतात. प्रदोष व्रत हे प्रत्येक वारानुसार वेगवेगळे फळ देणारे असते. सोमप्रदोष व्रत केल्याने भाग्य, आरोग्य, संपत्ती, आनंद, शांती, प्रेम, कर्जमुक्ती आणि बरेच शुभ परिणाम मिळतात. तसेच सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्रो सोमप्रदोषाच्या दिवशी भगवान शिव, देवी पार्वती, भगवान गणेश आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. पौराणिक कथा. असे म्हणतात की हे व्रत सर्वप्रथम चंद्रदेवाने केले होते. त्याला क्षयरोग झाला होता. भगवान शिवाला प्रसन्न करून त्याने दिसामासाने कमी होण्याबरोबरच दिसामासाने वृद्धिंगत होण्याचा वर मागून घेतला. या कथेतून प्रेरणा घेऊन आपणही सोमप्रदोषाच्या दिवशी उपवास करून पूजा करावी व संध्याकाळी फळे व दुधाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. सोम सोमप्रदोषामागे आणखीनही एक व्रतकथा सांगितली जाते. एक विधवा स्त्री स्वतःचे व मुलाचे पालनपोषण करण्यासाठी दारोदार भीक मागत असे. मिळालेल्या अन्नातून दोघांचे पोषण होत असे. एक दिवस भीक मागत फिरत असताना तिला जखमी अवस्थेत एक मुलगा सापडला. तिला त्या मुलाची दया आली. तिने त्याला आपल्यासोबत झोपडीत नेले. त्यालाही घास भ घातला, खाऊ घातला. तो मुलगा बरा झाला. त्याने स्वतःची ओळख पटवून दिली. तो एका राजाचा राजकुमार होता, परंतु शत्रूने त्याच्या राज्यावर आक्रमण करून त्याच्या वडिलांना बंदिवान केले होते आणि त्याला राज्यातून हाकलून दिले होते. म्हणून त्याची दुरावस्था झाली होती. दिवस पुढे पुढे जात होते. एकदा एका गंधर्व कन्येचा राजकुमाराशी परिचय झाला आणि ती त्याच्या रूपावर लुब्ध झाली. त्याच्याशी लग्न करण्याचा तिने मनोदय व्यक्त केले.
तिने आपल्या मातापित्याला तसे सांगितले. त्यांची पूर्ण चौकशी करून गंधर्व कन्येच्या मातापित्याने आपल्या कन्येचा विवाह लावून दिला. आपले सैन्य राजपुत्राला देऊन शत्रूशी लढा करण्याचे बळ दिले. राजकुमाराने आपले राज्य परत मिळवले, आईवडिलांची तुरुंगातून सुटका केली आणि ज्या स्त्रीने त्याला मदतीचा हात दिला होता त्या स्त्रीचा राजपुत्राने सांभाळ केला आणि तिच्या मुलाला भविष्यात राज्याच्या प्रधानपद बहाल केले. ती स्त्री कायम प्रदोष व्रत भक्तिभावाने करत असल्यामुळे तिचे दिवस पालटले आणि नशिबात अनपेक्षित राजयोग आला. सोम प्रदोष व्रताची पूजेसाठी शुभ वेळ तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असेल. प्रदोष पूजाविधी. या दिवशी भाविकांनी सूर्योदयाआधी उठून स्नान करावे, घर स्वच्छ करावे, देवाची पूजा करावी, शिवलिंगावर बेल वाहावे, जमल्यास दूध पाण्याने अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे महाकाल शंकराचा महामृत्युंजय जपाचेही पठण करावे. तो मंत्र आहे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानं मृत्युम मोक्षीय मामृतातम. तर मित्रांनो, जर तुम्ही पण जर प्रदोष व्रत करत असाल तर हे प्रदोष व्रत नक्कीच करा. काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.